Nashik जिल्ह्यातील येवला शहरात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात 11 वर्षीय चिमुकली गंभीर जखमी झाली असून तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. ही घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून मोकाट जनावरांच्या प्रश्नावर पुन्हा एकदा चर्चा चालू झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला शहरात मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 11 वर्षीय परी संतोष करवर या चिमुकलीवर 4 ते 5 भटक्या कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यात परी गंभीर जखमी झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून त्यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. परीला तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून मात्र तिच्या गंभीर जखमा पाहता पुढील उपचारांसाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागासह शहरामध्ये मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. मात्र प्रशासनाकडून यावर कोणतेही ठोस पाऊल उचलले जात नाही आहे, असे नागरिकांची तक्रार आहे. येवल्यातील ही घटनेने मोकाट जनावरांच्या प्रश्नाला पुन्हा एकदा ऐरणीवर आणले आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना केली नाही तर अशा घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणे अत्यावश्यक आहे.